नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आषाढ महिना संपला की श्रावण महिना चालू होतो आणि आषाढ महिन्याच्या आषाढ महिन्याची जी अमावस्या असते त्याला आषाढी अमावस्या बोलतात, आषाढी अमावस्या दीप अमावस्या बोलतात. पण सध्या तरी श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर लोक गटारी करतात, तर तिला गटारी या नावाने ओळखतात. पण गटारी न बोलता तिला दीप अमावस्या का बोलायचे, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया.
सर्व महिन्याचा राजा श्रावण, कारण श्रावण महिन्यात व्रत वैकल्य, सण, उत्सव आणि आनंदाने भरलेला असतो. अशा या श्रावण मासाच्या पूर्वसंध्येची सुंदर ओळख आपल्या संस्कृतीने करून दिलेली आहे, ती म्हणजे दीप अमावस्या. तिलाच आपण दिव्याचे आवस असेही म्हणतो. मात्र आजकाल काही लोकांनी तिला गटारी अशी ओळख करून ठेवलेली आहे. यंदा दीप अमावस्या चोवीस जुलैला आहे. श्रावण महिन्यात विविध सण उत्सवांची रेलचेल असल्यामुळे संपूर्ण महिनाभर अनेक जण मांसाहार आणि मद्यपान टाळतात. परंतु याचा अर्थ असा नाही की महिनाभर जे खायचं प्यायचं नाही ते महिना सुरू व्हायच्या आदल्या दिवशी खूप चापून घ्यायचं. घरातल्या गृहिणीमुळे प्रत्येक घरात शाकाहारीचे व्रत पाळले जाते, परंतु मद्य पिण्यासाठी कोणतेही निमित्त चालते. ते आनंद झाला म्हणूनही पितात आणि दुःख झाले म्हणूनही पितात. अशातच एक महिनाभर उपवास करायचा म्हणजे महिनाभराचा कोटा पूर्ण करण्याचे निमित्त चाळून आल्यासारखे आहे. अशा मुठभर लोकांनी आषाढ अमावस्येला गटारी घोषित करून शब्दशः गटारात लोळण्याचा जणू परवानाच मिळवला आहे. आषाढ अमावस्येला चंद्राची अनुपस्थिती असली म्हणून काय झाले? श्रावण मासाच्या स्वागतासाठी शेकडो दिव्यांचा प्रकाश ती उणीव पूर्ण करेल अशी खात्री देते. हा आपल्या आयुष्यासाठी मोठा गूढ संदेश आहे की जेव्हा आपल्या आयुष्यात काळोखाचे साम्राज्य पसरते तेव्हा उदास न होता पणतीच्या ज्योतीने का होईना तो दिवस साजरा करावा, तरच आपल्या आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. दीप अमावस्येच्या दिवशी घरातले दिवे उजळून त्याची पूजा करायची असते. तसेच दिव्याचे तेज आपल्या कुलदीपकाला म्हणजेच मुलांना लाभावे म्हणून दिव्याने ओवाळले जाते.